आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर शंभर टक्के शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. या जगातल्या सर्वात मोठ्या वाचनालयानं लंडनमध्ये जगातल्या सर्व इतिहासकारांना एक आवाहन केलं की पाच सर्वश्रेष्ठ योद्धे, राज्यकारभार करणारे आणि ज्यांचा आदर्श पुढील मानवजातीनं सदैव ठेवला पाहिजे अशी नावं जाहीर करा. आणि सरनाईक साहेब, दीड वर्षानं पुन्हा ही बैठक झाली आणि लंडन ऑफ लायब्ररीत कधी ल-, इंग्लंडला तुम्ही गेला तर आवर्जून तिथे जातो. सर्व जगातल्या इतिहासकारांनी the great म्हणून पाच नावं जाहीर केली. आणि त्यात पहिलं नाव होतं शिवाजी the great, Chhatrapati शिवरायांचं जगात सर्वश्रेष्ठ म्हणून नाव. तिथून पीटर the great, तिथून अलेक्झांडर the great, तिथून नेपोलियन बोनापार्ट the great आणि तिथून सीझर the great. ज्या तुमच्या माझ्या महाराजांना संपूर्ण जगानं राजमान्यता दिलेली आहे त्या छत्रपती शिवरायांचं नाव धारण करून हिंदवी हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी हे शिवसेनेचं रोपटं लावलं. आणि बघता बघता हे एवढ्या प्रचंड ताकदीनं उभा राहिलं की आज Maharashtra शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केले. या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागलं, एवढी ताकद आज शिवसेनेची आहे. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर शंभर टक्के शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. पंच्याण्णवला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी एकोणीस, तुम्हीच मला एक महिना सांभाळला, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि अडीच वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला Maharashtra च्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या काँग्रेसकडे गेलो मला माहीत नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. पण ज्यावेळी निवडून होते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकवतो.
आज आपल्याला संपर्क मंत्री मिळाले, काल थोडा दोन तीन महिन्यापूर्वी ते मिळालेले आहेत. अमोल बापूंनी या ठिकाणी सांगितले, जे मुंबईला असतात त्यांच्याकडे लय बघू नका, आमच्याकडे बघा. पण मी खात्रीने तुम्हाला सांगतो, सरनाईक साहेबांनी अतिशय तळातनं नगरसेवक पदापासून ते आज कॅबिनेट मंत्री पदापर्यंत राजकारण केले. खेड्यापाड्यातल्या नालासोपारा या भागातून तर त्यांनी काम केलेलेच आहे, पण त्या ठाण्यासारख्या शहरातून सुद्धा काम केलेलं आहे. कोणता कार्यकर्ता किती ताकदीचा आहे आणि कोणता कार्यकर्ता शिवसेनेवर प्रेम करून काम करतोय हे निश्चितपणाने ते जाणणार आहेत. त्यामुळे कोणी तुम्ही घाबरू.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
परंतु शिवसेना ही नावच आपल्याला असं धारण करून दिलेलं आहे की नाव घेऊन मी पक्षाचं काम करत असताना तुमचा माझा सगळ्यांचा ऊर असा भरून येतो मित्र. फक्त छत्रपती शिवरायाचं नाव आणि भगवा झेंडा पाहिला तरी आपल्याला जीवनातलं एक आत्मिक प्रचंड मोठं समाधान मिळून जाते या पक्षामुळे. आज गंगा नदी तुम्ही पाहिली, गंगा शुद्धीकरणाचा कार्यक्रम आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. परंतु काही काळापूर्वी ज्यावेळी गंगा नदीकडे आम्ही जात होतो त्यावेळी गंगा नदीची अवस्था ही अशी होती. प्रयागला गेलो, काशीला गेल्यानंतर गंगेचं पाणी आंघोळीला आपण जात होतो, समोर अशी मडी वाहत जाताना दिसत होती, शेणाच्या शेणकुटा अशी वाहत जाताना दिसली. परिस्थिती गेल्या तीस वर्षापूर्वी गंगा नदीची वास्तव रूप होते त्या ठिकाणचं. आणि तरी सुद्धा मला त्या ठिकाणी गेल्यानंतर एक प्रश्न पडला की या ठिकाणी एवढी मडी वाहताना दिसते, तेवढी गाडगी राखाची त्या ठिकाणी असते टाकल्या जात आहेत, त्या ठिकाणी शेणाची आणि वेगळी रेनकुटं सुद्धा वाहत जाताना दिसत आहेत, तरी सुद्धा प्रत्येक माणूस या ठिकाणी आंघोळी केल्यानंतर सूर्याकडे नमस्कार गंगेचं अर्धदान देऊन करतोय आणि मनात म्हणतोय गंगेचं पाणी सरळ सरळ असं निर्धास्तपणाने करतो. कारण काय या मागचं असं मी शोधत गेलो, शोधत गेलो आणि शोध करत असताना मला जाणवलं की ज्या ठिकाणी गंगा नदी उगम पावते ते गंगोत्री आहे. गंगोत्री जवळ शंकराच्या जटेतून निघालेली ही गंगेची धार आहे, ती एका करंगळी एवढी धार आहे. उन्हाळ्यात धार पाहिली तर एक करंगळी एवढी धार आहे, पावसाळ्यात पाहिली एक करंगळी एवढी धार आहे, बर्फ वितळला तरी ती करंगळीपेक्षा मोठी धार होत आहे. का करंगळी एवढी धार त्या ठिकाणून निघत येते, ते बंगालच्या गंगा सागराला धार समुद्राला मिळत असताना उगमच एवढा पवित्र त्या ठिकाणी गंगेचा शंकराच्या जटेतनं झालेला भाव प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात असल्यामुळं तो ते पाणी पित होता, ते प्राशन करत होता. त्या पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या विचाराने ही शिवसेना उभा केल्या तो विचारच एवढा महान आहे की या संपूर्ण Maharashtra च्या जनतेचं कल्याण करणारा विचार आहे. ही शिवसेना या ठिकाणी गंगेच्या पाण्यासारखी पवित्र. माझं तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणार साहेबांना तुम्हीच बोलता बोलता म्हणला की अजून पाच ठिकाणी घेऊन जाणार, म्हणजे तुम्ही दोन वाजवताय साहेबांना झोपायला. जी अवस्था साहेब गेल्या दोन वर्षात झाली, माझी कुणावर टीका नाही, काय नाही, परंतु ज्या पद्धतीने शिवसेना चालवायला पाहिजे होती त्या पद्धतीने आता जिल्ह्याची शिवसेना न चालल्यामुळं अनेकांच्या वेगवेगळ्या भावना आहेत. परंतु आपल्याला प्रत्येक शिवसैनिक आपला भाऊ आहे असे समजूनच यापुढं आपण एकामेकाच्या हातात हात घालून पुढे गेलो तर या जिल्ह्याचं मोठं राजकारण, ह्या राजकारणाला कुठंतरी आपण तुम्ही आम्ही मिळून छेद देऊ शकू. आणि ही छेद देण्यासाठी एक जिद्द, एक निष्ठा तुमच्या माझ्या मनात पाहिजे. नेमकं आपल्याला काय मिळालं याचं गणित ज्यावेळी आपण मांडत असतो त्यावेळी नेमकं पक्षासाठी आपण काय नेमकं दिलं याचा हिशोब आपल्या अंतःकरणात असावा. पक्षासाठी दिलेलं योगदान जर तुमच्याकडे बेरीज तुमच्या अंतःकरणात नसेल तर तुम्ही निश्चितपणानं काम करताना तुमचा चेहरा तजेलदार राहणार नाही. कष्ट करा, मेहनत करा, पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही जिद्दीनं कामाला लागा. पदक कोणती आहे ती तुमच्या मागाशी चालतच येणार आहे, दौलत काय असते ती तुमच्या मागं चालतच येणार नाही. घामाच्या ठिकाणी लक्ष्मीला यावंच लागतं, तिला थांबता येत नाही, निसर्गाचा नियम आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढं कष्ट तुम्ही कराल तेवढी हे Solapur जिल्ह्यात तुम्ही आम्ही मिळून सगळेजण शिवसेना अशा पद्धतीनं वाढवण्या जिद्दीनं लढाई करू. ही लढाई तुमची माझी आहे ती एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात. लढायला जाताना कुठली आई बहीण या Maharashtra तली तिच्या डोळ्यात असू. आज आपण राजकारण करतो, राजकारण करत असताना आपण कारण जाताना सुद्धा विचार करतो की नको कारण रेल्वेनं जाऊया, अपघातापासून आपण वाचून. ज्यावेळी छत्रपती शिवरायांच्या बरोबर तानाजी मालुसरे लढले, ज्यावेळी छत्रपती शिवरायांसाठी बाजीप्रभू दे-, देशपांडे लढले, ज्यावेळी थोरल्या बाजीरावानं लढाया दिल्लीपर्यंत केल्या, त्यावेळी नेमकं त्या ठिकाणचे सैनिक म्हणजे आज मावळे. तुम्ही आम्ही जसे मावळे होतो तसे त्यावेळेचे मावळे होते. त्यावेळीच्या मावळा ज्यावेळी घरातनं बाहेर पडत होता त्यावेळी त्याची सौभाग्य होती, त्याला ओवळत होती, अंगणाला उंबरठ्यावर उभा राहून त्यावेळी सांगत होती, टिळा लावत होती, टिळाने जा मर्दासारखा लढ, हरून येऊ नको, मेला तर चालेल, मी अभिमानानं तुझं कुंकू घेऊन जगेन, पण हरला तर माझ्या घराकडे परत येऊ नको म्हणणारी Marathi स्त्री त्या ठिकाणी तुमची माझी आई बहीण होती, म्हणून हे मावळे निर्माण झाले. त्या जिद्दीनं तुम्हा आम्हाला या ठिकाणी शिवसेनेचं काम करावं लागलं. त्याच उर्मीनं काय मिळतं का भाग्यात असतं ते मिळत. मी आठ वेळा निवडणुका लढवल्या, सहा वेळा पडलो, दोन वेळा आलो. मी थांबत नाही. उद्याही माझा अर्ज आहेच, कधी मी निवडणूक लावतो. अर्ज भराय मी कुणाही परवानगी घेत नाही, पंच्याहत्तर उभ्या आयुष्यात बघत नाही, जातो माझा अर्ज भरून कामाला. आपलं ध्येय जे आहे ते साध्य करण्यासाठी आज एकनाथजी शिंदे साहेबांसारखे एक असं नेतृत्व तुमच्या माझ्या भाग्यानं आज लाभलेलं आहे. Maharashtra च्या तळागाळात तुम्ही गेला, खुरपणाऱ्या बाईजवळ गेला, शेतात रानात पाणी पाजणाऱ्या ऊसाला शेतकरी बांधवाकडे गेला, गेला तुम्ही एखाद्या कामगाराकडे, एखाद्या कारखान्यात, तर प्रत्येक माणसाच्या अंतकरणातून हुंकार निघतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसारखा आम्ही हे आधी बघितला. एवढं महान कार्य केलं, अडीच वर्षात हे काम उभा केलं. आज जगाच्या इतिहासात एवढा बहुमत सरनाईक साहेब कुठल्या देशात लोकशाहीत मिळालं नाही जेवढं तुम्ही मिळवलं. एवढे लोकप्रतिनिधी कधी निवडून नाही, इंग्लंडमध्ये आले नाहीत, अमेरिकेत आले नाही, फ्रान्स आले नाही, भारत देशात एवढं निवडणूक एवढे ट्रिमंडस पद्धतीनं कोणी जिंकली नाही. एवढी निवडणूक एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण Maharashtra त केली. पवार साहेबांसारख्या दबंग एवढा मोठा असलेल्या नेत्याचं सुद्धा फक्त दहा आमदार निवडून आले. उद्धव ठाकरे एवढे पळ पळ शिवाय किती आता त्यांच्या तर हाताला आयोडेक्स लावायची वेळ आली, इतकं ते असं बावटं करून करून बोलले, उपयोग झाला काय? काय त्याचा उपयोग झाला? कारण जनतेच्या अंतःकरणात ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व होतं. जनता मत देताना त्यांच्या नजरेच्या समोर चेहरा येत होता, तो शिंदे साहेबांचा चेहरा येत होता आणि ती आई बहीण आमचा शेतकरी त्या ठिकाणी बटन दाबत.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.